नमस्कार, मी डॉक्टर अर्चना थोरात आणि गोष्टी कर्मवीरांच्या या सदरात आपल्या सगळ्यांचं स्वागत. बॅरिस्टर पी जी.पाटील यांनी कर्मवीरोपनिषद या नावानी कर्मवीरांच्या आठवणी लिहिल्या आहेत. त्याचबरोबरीनं the bountiful बनियान या नावानं त्यांनी कर्मवीरांच्या चरित्राचे चार खंड इंग्रजी भाषेत लिहिलेले आहेत. डॉक्टर मॅथ्यू यांनी कर्मवीर भाऊराव पाटील या नावानी चरित्र लिहिलेलं असून त्या इंग्रजी चरित्राचा अनुवाद वि स वाळिंबे यांनी केलेला आहे. या चारही पुस्तकांचं वक्तृत्व स्पर्धेच्या आणि व्याख्यानांच्या निमित्ताने वाचन झालं आणि कर्मवीर भाऊराव पाटील यांचा आयुष्यपट लहानांपासून मोठ्यांपर्यंत आपल्याला उलगडता आला पाहिजे या जाणीवेतून छोट्या छोट्या गोष्टींच्या रूपानं आपल्याला तो उलगडता येऊ शकेल या भावनेतून अभ्यासोनी प्रकटावे या जाणीवेतून गोष्टी कर्मवीरांच्या या सदराकडं मी पाहत आहे. खरं तर या सदराच्या निमित्ताने ज्या गोष्टी सांगितल्या जाणार आहेत त्या काल्पनिक नाहीत. या चारही पुस्तकांवर, चरित्रांवर आधारित या गोष्टी असतील, त्यामुळे त्या नक्कीच आपल्याला आवडतील असा आशावाद व्यक्त करते आणि आपण भेटणार आहोतच लवकरच. तोपर्यंत नमस्कार.